छोटेसं ब्रह्मकमळाचं कळी लागलेली आहे आणि हीच जी छोटी कळी आहे तीच अशी मोठी होते नंतर थोडे थोडे दिवसांनी मोठी होते आणि मोठं मग ब्रह्मकमळाचं फूल उमलतं. आणि इथे एक आलेली आहे बघा, या पानाच्या वरच्या याला छोटी कळी, कसली मस्त दिसती बघा.
इतर वेळेला तिथनं पानं येतात, पण आता पावसाळ्यात आहे ना, इतर वेळेला तिथनं पानं येतात खरं तर, पण पावसाळ्यात तिथे कळ्या येतात, फुलं येतात. आता आणखीन एक तुम्हाला दाखवते, इथे एक आहे,
इथे एक आहे अजून एक बघा, कसलं मस्त दिसती बघा. इथून एक छोटंसं आलं, इथून एक छोटंसं बाहेर यायला लागलंय जस्ट आता.
इथे एक आहे.
इथून एक अशा 3-4 कळ्या आता बाहेर येते. अजून एक इथे एक आलेलं आहे बघा. या एकाच पानावर 3 आहेत जवळपास, जवळपास एकाच पानावर 3 कळ्या आलेल्या आहेत.
आता असं 3 कळ्या आल्यात. आता हे फूल अगोदर येईल आणि या नंतर येतील. साधारण 15 ते 20 दिवस लागतात कळी बसल्यापासून फूल व्हायला. आता नंतर आम्ही तुम्हाला दाखवूच की कशी फुलं येतात त्याला.